Ahilyanagar शहरातील काटवण खंडोबा रोड आगरकर मळा परिसरात कोतवाली पोलीस स्टेशनने दरोडेखोरांची धिंड काढली आहे. अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव, सारसनगर, माणिकनगर परिसरात गेल्या 6 महिन्यांपासून दरोडे चोरीचं सत्र सुरू होतं. त्यामुळे या परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. दरम्यान दरोडेखोरांचा बंदोबस्त व्हावा याकरिता शहरातील बुरुडगाव रोड परिसरातील नागरिकांनी आमदार संग्राम जगताप आणि उपमहापौर गणेश भोसले यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत घटनेबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी शिष्टमंडळात सांगितलं होतं की तातडीने तपास करून आरोपींना जेरबंद केलं जाईल. त्यानंतर पोलीस प्रशासनाने तपासाची सूत्र फिरवल्यानंतर शहरातील काटवण खंडोबा परिसरात राहणाऱ्या 5 आरोपींना ताब्यात घेत घटनेचा तपास केला. त्यानंतर आरोपींची राहत असलेल्या भागात पोलिसांनी बेड्या ठोकून धिंड काढली आहे. यावेळी नागरिकांनी या आरोपींना पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी या आरोपींच्या कुटुंबातील मुलांना शिक्षण घेण्याचा सल्ला यावेळी दिला.
अभ्यास करा, चांगल्या नोकऱ्या बिकऱ्या बघा. असे कराल तर मातीत जाणार तुम्ही 100% उद्या भविष्य लक्षात घ्या. यांचं बघून ह्यांना फॉलो करून काय करायला जाल, ह्यांना सुट्टी नाही काय देण्यात. त्यांचे कोणी घरचे असतील, नातेवाईक असतील, फॉलोअर्स असतील, अजिबात हा तमाशा चालणार नाही, याद राखावं. त्याच्यापेक्षा वाईट हाल करू कायद्याने. एकदम शिस्तीत राहायचं. कोपऱ्यात राहतोय किंवा एखादी वेगळी कम्युनिटी आहे, चालणार नाही असलं कायद्यासमोर. काय लोकांच्या घरी चोऱ्या करा, दरोडा टाका, चालणार नाही अजिबात. घरातले पण जे असतील सामील ते उद्या सोडणार नाही, लक्षात घ्या. त्यांना मदत करणारे असतील कुठले इथले, हे चोऱ्या करणार, तुम्हाला मदत करणार, तुम्ही त्यांना करणार, हे काही चालणार नाही. हे डोक्यात ठेवा सगळे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.